M I D C सफाई सेवकांच्या सामाजिक उपक्रमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एम I D C परिसरातील सफाई सेवक स्वच्छता मुकादम रमेश वाघ, स्वच्छता निरीक्षक श्याम गायकवाड आणि विभागीय स्वच्छता निरीक्षक प्रमोद धुळा मारू यांनी सामाजिक कार्याचा उपक्रम राबवत केले अभिवादन. कार्यक्रमाची सुरुवात सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. यानंतर रमाबाई आंबेडकर मुलींचे वसतिगृह नेहरू गार्डन येथे जाऊन विद्यार्थिनींना वह्या, पेन, अभ्यास साहित्य भेट देत स्वच्छतेविषयी उपयुक्त मार्गदर्शन करीत विद्यार्थिनींमध्ये शैक्षणिक साहित्यांचे वाटप करून शिक्षणाबद्दलची जागरूकता वाढविण्याचा संदेश देण्यात आला.
अ, सौ अ, शिंदे मॅडम, तसेच पर्यवेक्षिका माधुरी जाधव मॅडम व सर्व शिक्षकवृंद आणि आमच्या संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय पी के गायकवाड अ, हे देखील उपस्थित झालेले. यानंतर अ, अ, प्रवीण मारू अ, हे सकाळीच येऊन गेले आणि अ, त्यांनी असं सांगितलं की ताई, आज सहा डिसेंबरमुळे मुलींना वह्या वाटप करायचे आहे आणि त्यांच्या पुढे पण ते, अ, कार्यक्रम आहे. तर अ, प्रवीण मारू सर यांनी आणि त्यांचे सहकारी यांनी आज मुलींना वह्या वाटपाचा हा एक प्रेरणादायी कार्यक्रम वसतिगृहामध्ये.
की बाबासाहेबांचे कार्याचे आठवण आपण करायला पाहिजे. त्यांनी जे कार्य केलेले आहे सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, महिलांसाठी, मजुरांसाठी, शेतीसाठी.
अनुयायी ज्यांनी मिष्ठान आणलं ते सर्व ना सेपरेट जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना च्या आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपस्थित सर्व झालेले व सर्व आठवणीने इथं झालेले. माझं या वसतिगृहाशी जवळीक आहे, नातं आहे. माझे सख्खे आजोबा या संस्थेचे आजीवन सदस्य आहे, म्हणून आमचं नातं खूप वर्षापासून इथं आहे. माझे आजोबा हे काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये महामानवाच्या खांद्याला खांदा लावून सत्याग्रहामध्ये भाग घेतला होता. आज मी त्यांचं सुवर्ण अक्षरामध्ये काळाराम मंदिर येथे त्यांचं नाव आहे. त्याच पद्धतीने एकशे ऐंशी देशामध्ये एकच माणसाची प्रच-, प्रचिती व अभ्यासाचा महामेरू व नॉलेज ऑफ सिम्बॉल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून मी महापालिकेत आहे. हे फक्त महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतूनच मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आपण पण अभ्यास व असं म्हणताना का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, याच प्रेरणेने आम्ही इथपर्यंत मा काही नसताना सुद्धा आम्ही एवढं शिक्षण घेऊन इथपर्यंत पोहोचलो आहे. तरी पण आपण शिका, संघटित व्हा व आपल्या दैवत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव उच्च राहील अशीच मी सर्वांच्या वतीने अपेक्षा करतो. जय भीम.
यावेळी स्वच्छता विभागाच्या वतीने स्वच्छ परिसर सुंदर परिसर या संकल्पनेअंतर्गत परिसर स्वच्छता अभियान राबवून सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेबाबत जनजागृतीही करण्यात आली. उपस्थित सफाई सेवकांनी बाबासाहेबांच्या समता, शिक्षण आणि स्वच्छता या तत्वांचा वारसा जोपासण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाला वसतिगृहाचे अध्यक्ष माननीय कॅप्टन कुणाल गायकवाड, सचिव पी गायकवाड, मुख्याध्यापिका, शिक्षक वृंद तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय ए सी पी शिरवाडकर यांनी भूषवले. महामानवांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित हा सामाजिक उपक्रम बाबासाहेबांच्या विचारांना प्रत्यक्ष कृतीतून अभिवादन करणारा ठरला.